नमस्कार, पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत आहे मंडे म्युझिंग्स मध्ये. आज आपण स्ट्रॅटेजी कॅस्केड विषयी बोलणार आहोत. आपले मागचे जे काही विषय चाललेले आहेत त्याच्यामध्ये आपण स्ट्रॅटेजी विषयी बोलत आलेलो आहोत आणि स्ट्रॅटेजी चॉईस कॅस्केड मागच्या सोमवारी आपण जे बोललो, फ्रेड हॅमरिक अँड फ्रेडरिक्सन स्ट्रॅटेजी डायमंड विषयी बोललेलो आणि आज स्ट्रॅटेजीचा आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने विचार करणार आहे. सो त्याच्या अगोदर थोडंसं मंडे म्युझिंग बद्दल. मंडे म्युझिंग्स हा एक प्लॅटफॉर्म आहे ज्याच्या थ्रू मॅनेजमेंटचे कन्सेप्ट, आयडियाज जे काही आहेत तो छोट्या आणि मोठ्या उद्योजकांपर्यंत दोन्हीपर्यंत पोहोचावे. बऱ्याच वेळेला आपण या गोष्टी आपल्याकडे करत असतो, मात्र त्यांचा मागची थिअरी किंवा ते कन्सेप्ट एक्झॅक्टली थिअरीमध्ये काय आहेत याची आपल्याला कल्पना नसते. आणि हे जे काही टर्म्स आहेत, कन्सेप्ट आहेत, आयडियाज आहेत ते व्यावसायिकांपर्यंत पोहोचावे व त्यांना त्यांचा उपयोग करता यावा म्हणून केलेला हा एक प्रयत्न आहे. आपले अगोदरचे जवळपास बत्तीस भाग अवेलेबल आहेत युट्यूबवरती. If you are interested you can subscribe and join so that whenever we launch a new video or upload a new video you will get a notification. थोडंसं आजच्या विषयाकडे जाण्या अगोदर आपण स्ट्रॅटेजी विषयी बोललेलो, त्याच्यामध्ये काही महत्वाच्या गोष्टी मी सांगितलेल्या अगोदरही आजही पुन्हा रिपीट करतोय. स्ट्रॅटेजी कधीच आयसोलेशन मध्ये नसते. स्ट्रॅटेजी नेहमी कॉन्टेक्स्ट असतो तिला, तिला एक पार्श्वभूमी असते, त्याच्यामध्ये एक थिअरी किंवा हायपोथिसिस असतं की हे असं झालं तर तसं होणार आणि मग त्या त्यात सगळे प्रयत्न असतात. स्ट्रॅटेजीमध्ये आपलं इंटरनल म्हणजे जे काही आपले केपेबिलिटीज आहेत, आपण जे काही करतो, स्ट्रेंथ्स, विकनेसेस वगैरे ते सगळं पकडून म्हणजे आपलं इंटरनल एन्व्हायरमेंट आणि एक्सटर्नल एन्व्हायरमेंट या दोन्हींची सांगड असणं गरजेचं आहे. फक्त इंटरनल एन्व्हायरमेंट किंवा फक्त एक्सटर्नल एन्व्हायरमेंट घेऊन आपण स्ट्रॅटेजी कडे नाही जाऊ शकत. या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने विचार करणं महत्वाचं आहे. फक्त मी काही करतोय किंवा गोल सेट करतोय ती स्ट्रॅटेजी होत नाही. हे आपण अजूनपर्यंत जे काही आपले स्ट्रॅटेजीचे विषयीचे जे काही डिस्कशन झालेले आहेत त्याच्यामध्ये हे मुद्दे आपण कव्हर केलेले आहेत, राईट. तर आज जे आपण प्रामुख्याने बोलणार आहोत, अंदर पुस्तक आहे, स्ट्रॉंगली रेकमेंड, मी ग्रुपवरती पुस्तकाचं नाव टाकेन, प्लेइंग टू विन हा रॉजर मार्टिन आणि ए जी लॅफली यांचं एक सुंदर पुस्तक आहे. या दोघांनी मिळून P N G Procter and Gamble या ऑर्गनायझेशन मध्ये जे काही बदल घडवून आणले, त्याच्यामध्ये जे काही चेंजेस केले त्याची माहिती या पुस्तकाद्वारे त्यांनी मांडलेली आहे व त्याच्यामध्ये त्यांनी स्ट्रॅटेजीचा कसा उपयोग केला ते सांगण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. The name of the book is Playing to Win: How Strategy Really Works. आणि त्याच्यामध्ये जो डेफिनेशन वापरलेला आहे त्यांनी, तो आहे a strategy is an integrated set of choices that uniquely positions the firms in its industry so as to create advantage and superior value relative to the competition. आता याच्याने एवढं काही गडबडून जाण्याची गोष्ट नाहीये, आपण ते बघूच, राईट? इंटिग्रेटेड म्हणजे तुम्ही तुमचा गोल डिसाईड करता, बाहेरचं एक्सटर्नल एन्व्हायरमेंट चेंज झालं, जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स आजकाल खूप बोलबाला आहे, राईट? मग आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुम्ही अडॉप्ट करताना तुमच्या कंपनीमध्ये तुम्हाला त्याच्या जोडीने काही बदल करावे लागतात, पण मग ती टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे की नाही, तुम्ही करू शकता की नाही, त्याचा तुम्हाला उपयोग पडेल की नाही, हे झालं इंटिग्रेटेड सेट ऑफ चॉईसेस. आपण जेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार करतो, that is an integrated set of choices. आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपण एखाद्या युनिक पोझिशन मध्ये आहोत का? आपण एखादं रिलायन्स इंडस्ट्रीज किंवा नेटफ्लिक्स किंवा जसा अजून कुठलं ना, म्हणजे you can take any other Tesla, right? अशा कंपन्यांसारख्या युनिक पोझिशन मध्ये जातो का आपण? आणि ह्या सगळ्या गोष्टींनी आपल्या बिझनेसला, आपल्या व्यवसायाला काय फायदा होतो? माझा बिझनेस वाढतो, मी माझ्या कस्टमरसाठी अधिक व्हॅल्यू क्रिएट करू शकतो का? जे माझे इतर प्रतिस्पर्धी किंवा जे कॉम्पिटिटर आहेत त्यांच्यापेक्षा मी अधिक चांगल्या प्रकारे परफॉर्म करू शकतो का? या गोष्टी जेव्हा आपण एकत्रितरित्या विचार करतो तेव्हा आपण स्ट्रॅटेजी विषयी बोलत असतो, राईट? पुढे आपण जे एक्झाम्पल घेणार आहोत किंवा बोलणार आहोत त्याच्याविषयी आपण समजेलच. तर बेसिकली पाच प्रश्न आहेत. I will go to the interrelated question, जो कॅस्केड आहे त्याच्याकडे आपण जाऊ, पण त्याच्या अगोदर जायच्या अगोदर हे पाच प्रश्न आपल्याला विचारायचे आहेत आपल्या स्वतःला. What is your winning aspiration, right? म्हणजे तुमचा तुम्ही व्यवसाय का करतायत, कशासाठी करतायत? Where will you play? तुम्हाला जर आठवत असेल, आपण फ्रेडरिक आणि हॅम्ब्रिक, फ्रेडरिक्सन आणि हॅम्ब्रिकचं स्ट्रॅटेजी डायमंड मध्ये बोललो, त्याच्यामध्ये आपण अरिनाज करून बोललेलो, right? Where will you play, arenas. त्याच्यानंतर how will you win, मग तुम्ही कसं हे करणार, the way you will win in the choosing field, right? आणि what capabilities that you will require or must be in place, कुठल्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत. आणि last but not the least, what management systems are required. आता हे पाचही प्रश्न जेव्हा, या प्रश्नांविषयी आपण थोडंसं बोलू पुढच्या स्लाइडमध्ये, पण महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. हे पाचही प्रश्न आपण इंडिपेंडेंट नाही विचार करायचे आहेत. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि तुम्ही रॉजर मार्टिन किंवा लॅफलीचं कधीही व्हिडिओ पाहाल, ते सांगतील आपल्याला की या गोष्टी इंटर रिलेटेड आहेत, त्या सिक्वेन्समध्ये नाही. म्हणजे जसं आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर केला, नंतरच दुसऱ्या प्रश्नाचं, नंतरच तिसऱ्या प्रश्नाचं, नंतरच चौथ्या प्रश्न, असं नाही करायचं आहे.
राईट? ते सिक्वेन्समध्ये नाहीत किंवा लिनियरमध्ये नाही आहेत. बऱ्याच वेळेला आपण पाचव्या प्रश्नावर विचार करू सुरुवात करून पहिल्या प्रश्नावरती येऊ शकतो किंवा पहिल्या प्रश्नावरती विचार करून पाचव्या प्रश्नावरती जाऊ शकतो किंवा मध्येच तिसरा प्रश्न आपल्याला पडू शकतो आणि त्याच्यानंतर मग आपण बाकीच्या गोष्टींचा विचार करू शकतो. So the five questions, again I am saying they are not independent questions. त्या एका प्रश्नाचा दुसऱ्या प्रश्नाबरोबर कनेक्शन आहे. आपण फक्त इंडिपेंडेंटली विचार केला त्या एका प्रश्नाचा तर आपण बाकीच्या प्रश्नांमध्ये मार खाऊ आणि त्याच्याकरता यांचा कनेक्टेड सायमल्टेनियस थिंकिंग, राईट? इंग्लिशमध्ये जो आपण शब्द बोलतो, मराठीमध्ये मला शब्द सुचत नाहीये, बट सायमल्टेनियस थिंकिंग म्हणजे एकाच वेळेला एकत्रितरित्या, right, that will be a better word, एकत्रितरित्या आणि परस्पर संबंधी असा विचार करणं खूप महत्वाचं आहे, right? So with that background, या पाच प्रश्नांच्या बेसिसवरती त्यांनी जे काही बदल घडवले आणि पुढे काय केलं त्याचं अधिक माहिती त्या पुस्तकात आहेच, राईट, प्लेइंग टू विन. आपण आज फक्त या पाच प्रश्नांचा विचार करणार आहोत आपल्या व्यवसायाच्या हिशोबाने and will try one or two examples to understand it more better, right? तर जाऊया पाच प्रश्नांकडे. So this is, it is also known as the strategy choice cascade. आपण स्ट्रॅटेजी चॉईस कॅस्केड बोलतो त्याला किंवा कॅस्केड ऑफ चॉईसेस बोलतो. त्यांच्या पुस्तकामध्ये हे दिलेलं आहे. तर आपला पहिला प्रश्न जो आपण स्टार्टिंगला विचारू शकतो किंवा basically what will start, right? I will connect everything, so please listen carefully. What is your winning aspiration? म्हणजे मी जो काही बिझनेस करतो आहे, मी जो काही व्यवसाय करतोय, तो करण्यामागचा माझा उद्देश काय आहे? Am I looking to do better? आणि एक सुंदर उदाहरण दिलेलं आहे त्यांनी जनरल मोटर्सचं. जनरल मोटर्स जेव्हा मॅलिबू नावाची त्यांची एक मॉडेल आहे ते लॉन्च करत होते आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला आमचं मॉडेल जे आम्ही विकतो ना ते आम्ही डबल विकणार आहोत. आम्हाला तो ऑफ मॉडेल
तुम्ही मला गार पाणी आण ना, बाटली बाटली आण पाण्याची.
मॅलिबूचं मॉडेल आहे त्याच्या आम्हाला डबल गाड्या विकायच्या आहेत आणि ते विकण्यासाठी त्यांनी प्रयत्न चालू केले. पण जेव्हा त्यांनी विचार केला की हे विनिंग ॲस्पिरेशन आहे का, तर नाही आहे. विनिंग ॲस्पिरेशन काय असेल? तुमचा सगळ्यात मोठा कॉम्पिटिटर कोण आहे? तर तो होता टोयोटा.
टोयोटा किती गाड्या विकतो महिन्याला किंवा, right, so Toyota was, sorry, किती गाड्या विकतो त्या युनिटच्या वर्षाला? आणि टोयोटाचे अॅन्युअल सेल्स त्यावेळेला होते साडेपाच लाख जवळपास गाड्या टोयोटा वर्षाला विकायची. यांचे होते जवळपास साठ हजार, म्हणजे ऑलमोस्ट टेन टाइम्स. मग त्यांनी विचारलं, हे विनिंग ऍस्पिरेशन आहे का, की तुम्ही तुम्ही जे अगोदर करत होता तेच तुम्ही चांगलं करण्याचा प्रयत्न करत आहात? How does this become a winning aspiration? Then they started to discuss and deliberate and they said, नाही, मग आपल्याला जर कॉम्पिटिशन मध्ये टिकून राहायचं असेल तर आपलं विनिंग ऍस्पिरेशन जो आपल्या क्षेत्रातलं सगळ्यात मोठा आहे, कदाचित त्याच्यापेक्षा चांगलं किंवा त्याच्या जवळपास जाणारा असला पाहिजे, right? What is your winning aspiration? तुम्ही जेव्हा कुठल्या गोष्टीचा विचार करता, तो फक्त तुमच्याच बिझनेसच्या हिशोबाने विचार करता की तुमचा जो जवळचा किंवा तुमच्या क्षेत्रातला सर्वोत्तम कॉम्पिटिटर आहे किंवा प्लेअर आहे त्याच्या हिशोबाने विचार करता? जेव्हा तुम्ही त्याच्या हिशोबाने विचार करता, then you are making a better choice. आता हे झालं, ठीक आहे, मी इथे बसल्या बसल्या, राईट, मला फ्लिपकार्टला हरवायचा मी विचार करू शकतो का? हे शक्य आहे का मला? पॉसिबल आहे का? Right, so that also I need to take into consideration. तो पहिला प्रश्न आहे, what is your winning aspiration? मला काय करायचं आहे माझ्या व्यवसायामध्ये, कसं करायचं आहे? Do you want to build a Flipkart or Amazon or Netflix, whatever whatever is your winning aspiration? मग तो जर पूर्ण करायचा असेल, and see, please understand, aspiration is something that you want to be better at, something that you want to exceed, and something that you want to do in a much, much better way than what you are currently doing. Right? So त्यांनी तो विचार केला की आम्हाला कॅमरी बरोबर जायचं आहे किंवा कॅमरीपेक्षा चांगलं म्हटलं पाहिजे लोकांना किंवा तुमची गाडी कॅमरी इतकीच चांगली आहे. Camry is one of the Toyota's best performing model even today, right? So ते त्यांचं विनिंग ऍस्पिरेशन होता. मग तो घेतल्यानंतर where will you play? तुम्ही कुठे खेळणार? तुम्ही डायरेक्ट टोयोटाला कम्पीट करायला जाणार की नाही टोयोटापेक्षा दुसरे जे गाड्या लोक कदाचित जे टोयोटा वापरत नाहीत पण त्यांना टोयोटा सारखी गाडी हवी आहे, त्यांना तुम्ही गाड्या विकणार आहेत, की जे फर्स्ट टाइम कस्टमर्स आहेत त्यांना गाडी विकत घ्यायची आहे त्यांच्याकडे तुम्ही विकणार आहेत? Right? So you need to decide where will you play, कुठे खेळणार आहात. मी आजच आपल्या ग्रुपवरती इंटेलचं एक उदाहरण टाकलेलं आहे, राईट? इंटेलची केस स्टडी टाकलेली आहे जी लोकसत्तामध्ये चालू आहे. त्यांचं विनिंग ऍस्पिरेशन काय होतं? आता you have to understand the background, okay? Intel in nineteen eighties was the number one player in memory disk. जे आपण मेमरी डिस्क वापरतो किंवा hard disk, hard memory drive वापरतो, Intel was the number one player.
पण एकोणीसशे ऐंशी पासून किंवा एकोणीसशे सत्या सत्याहत्तर अठ्याहत्तर त्या सालापासून जॅपनीज कंपन्यांचा उदय झाला आणि ती लोक हळूहळू जो मार्केट आहे मेमरी डिस्कचा ते काबीज करायला लागलेले. आणि त्यावेळेला इंटेलचा जो चेअरपर्सन आहे अँडी ग्रोव्ह आणि दुसरा हा होता आपला, sorry I forgot his name, त्यांनी जेव्हा ते विचार करायला बसले, प्रश्न विचारला की आपल्याला जर काढून टाकला आणि आपल्यानंतर दुसरा कोणी जर आला तर तो काय करेल, तर तो आपल्याला मेमरीजच्या बिझनेसमधून बाहेर काढेल. मग त्यांनी ठरवलं मेमरीजच्या बिझनेसमधून आपण सुद्धा बाहेर पडायचं. अँड then they decided मग कशात जायचं. So their winning aspiration at that point of time was microprocessor. आम्हाला अशी एक कंपनी बनवायची जिला पुढचे चाळीस पन्नास वर्ष कुठलीच कंपनी मात करू शकणार नाही किंवा एक जबरदस्त company. That was their winning aspiration. मग where will you play? Intel decided to play in the segment of microprocessors, की आम्ही मायक्रो प्रोसेसर बनवणार, राईट. तसं आपण कुठे खेळणार आहोत, राईट. मग कुठलं जॉग्राफी, कुठले प्रोडक्ट कॅटेगरीज, कुठले कस्टमर सेगमेंट्स, राईट, ह्या सगळ्या गोष्टी येतात. तो आपण कुठे खेळणार आहोत? You have a winning aspiration, perfectly fine, पण त्याच्यानंतर पुढे आपण कुठे आणि का व कसे खेळणार आहोत याचा विचार करणं सुद्धा खूप गरजेचं आहे, राईट. आता how will you win? तुम्ही विचार केला की तुम्ही इंटेलने विचार केला they are going to go into microprocessors, right. मग त्याचा मायक्रो प्रोसेसरचा पुढे कसा फायदा होणार? How is it that they are going to win? मग त्याच्यासाठी त्यांनी काय केलं, त्यांनी I B M बरोबर पार्टनरशिप केली, मायक्रोसॉफ्ट बरोबर पार्टनरशिप केली. मायक्रोसॉफ्टचं सॉफ्टवेअर होतं, नंतर मग पुढे डेल आले, एच पी आला, कॉम्पॅक आला, असे बरेचसे पर्सनल कम्प्युटर्स याच्यामध्ये आले, त्यांच्याबरोबर टायअप केलं. त्यांनी सॉफ्टवेअर डिझाईनसाठी सगळ्यात फायद्याचं पडलं इंटेलसाठी ती मायक्रोसॉफ्ट बरोबर केलेली भागीदारी, कारण मायक्रोसॉफ्टची सिस्टम जिथे जिथे जात गेले त्यांच्यासाठी लागणारा प्रोसेसर इंटेल बनवत गेला. Apple was the only company, आणि ऍपल आजही इंटेलचे नाही तर स्वतःचे हार्डवेअर स्वतःच डिझाईन करते Apple, right. So they went into that collaboration with this companies. आता हे करण्यासाठी कुठले केपेबिलिटीज पाहिजेत तुम्हाला? तुम्ही जिंकणार हे ठीक आहे, how will you win, तुम्ही टायअप्स केले, पण तेवढंच बरोबर आहे का, राईट? मी गेल्या वेळी पण सांगितलेला एक प्रश्न विचार, तुम्ही फक्त कलर घेतले आणि एक कॅनव्हास घेतला तर पेंटिंग तयार होत नाही. त्याला कुठे रंग भरायचे, कसे रंग भरायचे, का भरायचे, ते ओव्हरऑल कसा दिसणार, त्याचा बॅकड्रॉप काय असणार आहे, ते कुठे लावणार, या सगळ्या गोष्टींचा विचार होणं गरजेचं आहे. Then from that how will you win, right? तो त्यांनी तो डिसाईड केला की आम्हाला हे टायअप्स करून आम्हाला, पण तेवढंच असणं गरजेचं नाही, त्याच्यासाठी केपेबिलिटीज पाहिजे.
जर सचिन आणि बिनी बन्सलने, त्यांचं एक्झाम्पल घेऊया, त्यांनी जेव्हा फ्लिपकार्ट बनवायचं ठरवलं तेव्हा फक्त फ्लिपकार्ट चालू करून अमेझॉन सारखी एक ई कॉमर्स कंपनी भारतात असावी एवढं पुरेसं नव्हतं. त्याच्यासाठी लागणारा लॉजिस्टिक सपोर्ट, त्याच्यासाठी लागणारी टेक्नॉलॉजी, त्याच्यासाठी लागणारे लोक, त्याच्यासाठी लागणारा माइंडसेट, त्याच्यासाठी लागणारे टायअप्स, या सगळ्या गोष्टी कशा एकत्रितरित्या आणून त्यांना एक्झिक्यूट करता येईल, एक एकसंध परिणाम देता येईल, त्याचा विचार होणं सुद्धा खूप गरजेचं होतं. मग कुठले केपेबिलिटीज, राईट? मला माझा बिझनेस चार ठिकाणी न्यायचा आहे किंवा मला नवीन चार ब्रांचेस ओपन करायचे आहेत, ते मी कसे करणार, कोणाबरोबर टायअप करणार किंवा फ्रँचायझी देऊ. मग फ्रँचायझी जर दिली, राईट, तर मग फ्रँचायझीसाठी मला काय कॅपेबिलिटीज लागणार आहेत? मी जर स्वतःचेच ब्रांचेस उघडले तर मला काय कॅपेबिलिटीज लागणार आहेत? मी फक्त माझा रेव्हेन्यू वाढवला तर मला काय कॅपेबिलिटीज लागणार आहेत? या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे आणि त्या एकत्रितरित्या जुळवून आणणंही तितकंच महत्वाचं आहे. आणि शेवटच्या प्रश्नाकडे आता आपण येऊया की हे एवढं सगळं जर करायचं झालं तर मग माझे मॅनेजमेंट सिस्टम्स कसे असले पाहिजेत? मला आठवड्यातनं एकदा मीटिंग घ्यायला पाहिजे. मी आजच सकाळी एका सीएच्या ऑफिसमध्ये बोलत होतो आणि त्यांनी मला सांगितलं की काम भरपूर आहे पण त्याचा ट्रॅक वगैरे आमचा होत नाहीये. का नाही होत आहे? मग थोडीशी चर्चा केली तर समजलं की जो काम येतो ते त्या कामामध्ये सगळे घुसून पडतात. जो मंथली काम आहे तो बरोबर होतोय, पण जो वन टाइम किंवा सिंगल टाइम किंवा जो क्वार्टरली काम आहे ते सगळे अडकून पडतायत. सो त्याच्यासाठी लागणारे मॅनेजमेंट सिस्टम्स काय आहेत? मग एक सजेशन दिलं मी त्यांना की तुम्ही आठवड्यातनं एक दिवस तुमचा रिव्ह्यू मीट घ्या आणि त्या रिव्ह्यू मीटिंगमध्ये फक्त आणि फक्त रिव्ह्यूच, की कुठलं काम आलं, त्याचं स्टेटस काय आहे आणि ते कधी पूर्ण होणार, एवढ्याच. बाकी हे असं झालं ते तसं झालं या गोष्टींमध्ये न पडता पण तुम्ही ते एक सिस्टम किंवा प्रोसेस बनवणं गरजेचं आहे, राईट? तर आपल्याला जर आपला काम वाढवायचं आहे, आपल्याला आपले बिझनेस मोठं उंचीवर न्यायचं आहे, आपण सिस्टम्स आणि प्रोसेसेसचा कधी विचारच नाही करत, राईट? आपण करतो की आता सध्या ठीक आहे, जे चाललंय ते नंतर बघू. मग याच्याकरता आपण जे सध्याचे आपले जे काही एक्सपेन्सेस आहेत, अर्निंग्ज आहेत, रेव्हेन्यूज आहेत, या सगळ्या गोष्टींचा आपण काहीच विचार नाही करत. आपण डिसिजन कसे घेतो त्याचा पण आपण विचार नाही करत. त्या सगळ्या गोष्टींसाठी मॅनेजमेंट सिस्टम्स सेट करणं खूप महत्वाचं आहे, right? And then we again go back. आता तुम्ही हे झाले हे पाच प्रश्न, हे आपण सायमल्टेनियसली विचार करतोय आणि ते विचार करणं गरजेचं आहे. इंटेलने काय केलं? इंटेलने मायक्रो प्रोसेसरच्या बिझनेसेसमध्ये चाललाय तर मायक्रो प्रोसेसरचा बिझनेस नवीन आहे, त्याच्यासाठी लागणारी ट्रेनिंग त्यांच्या एम्प्लॉईजना दिली, त्याच्यासाठी लागणारा जो support supply chain management system आहे तो उभा केला.
ठीक आहे. त्याच्यासाठी लागणारी जी रिपोर्टिंग आहे, फॉलोअप्स आहेत, ते सगळे उभे केले त्यांनी. And that is how they built and went into micro processor systems. आज घडीला इंटेलचं अनुकरण किंवा अनुकरण नाही बोलणार मी, पण इंटेल सारखं सिमिलरली जी वागते ती एनव्हिडिया ही कंपनी आहे, जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं हे बघून त्या दृष्टीने त्यांनी चिप्स बनवत आहेत आणि त्या दृष्टीने ते चाललेले आहेत. सो इन प्रोबेबली पुढच्या तीस चाळीस वर्षांसाठी तरी सुरक्षित आहे, कारण त्यांचे सिस्टम प्रोसेसेस त्यांनी ठरवलेलं आहे. Winning aspirations, artificial intelligence, machine learning, deep learning साठी काय काय लागेल त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या चिपद्वारे जी टेक्नॉलॉजी लागणार आहे ती एनेबल करण्यासाठी ती आपण करणार. Where you will play artificial intelligence, neural intelligence त्या सगळ्या ठिकाणी. How you will win? By staying ahead of the competition, giving state of the art solutions. त्याच्यासाठी लागणारे capabilities, investment in technology, advancement, faster innovation ते सगळं करतायत. मॅनेजमेंट सिस्टम्स, आपण बाकीच्या लोकांना मात देऊ शकतोय का, त्यांच्या तोडीस तोड प्रोडक्ट बनवतोय का, आपले कॉम्पिटिटर आपल्या जवळ आहेत किंवा किती लांब आहेत किंवा किती मागे पडलेले आहेत, या सगळ्या गोष्टींचा ते विचार करतायत आज, राईट. आता हे पाच प्रश्न तुम्ही बघितले तर पाचही प्रश्नांना ॲरो फॉरवर्ड आणि बॅकवर्ड आहेत. ते का आहेत? तर ते सायमल्टेनियस विचार करण्यासाठी आहेत. जस्ट आपण आता एक एक्झाम्पल घेऊया की मला माझे सिस्टम्स आणि प्रोसेसेस स्ट्रॉंग करायचे आहेत, राईट. मग आता मला माझे सिस्टम्स आणि प्रोसेसेस स्ट्रॉंग करायचे आहेत, तर मग मला काय लागणार आहे, कुठल्या गोष्टी मला लागणार आहेत ज्याच्यामुळे माझे सिस्टम्स आणि प्रोसेसेस स्ट्रॉंग होणार आहेत. तर माझ्याकडे कुठले केपेबिलिटीज, कुठल्या स्किल सेट्स किंवा कलागुण असणं आवश्यक आहे ज्याच्याने माझे मॅनेजमेंट सिस्टम स्ट्रॉंग होईल. पण ते जर असणार असतील, कलागुण आणि स्किल सेट्स हे का पाहिजेत मला, कशासाठी पाहिजेत? नुसतेच स्किल सेट जमा करून फायदा नाही ना. म्हणजे तुम्ही बऱ्याच लोकांना बघतात, जो कोर्स मिळेल तो इकडे तिकडे जाऊन कोर्स आणि डिग्री आणि सर्टिफिकेशन घेऊन बसतात. अरे पण त्याचा फायदा काय? तुम्ही तो वापरणार कसा? तो खरोखर तुमच्या उपयोगाचा आहे का? या गोष्टींचा कोण विचार करणार? आणि तो कशा प्रकारे तुमचा बिझनेस वाढवण्यासाठी किंवा ग्रो करण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी तुम्हाला मदत करेल, पण तो जर तुम्ही विचार केला असेल तर मग तुम्ही कुठे खेळणार आहात? तुम्ही ठीक आहे जिंकण्यासाठी करताय ते सगळं बरोबर, मग तुम्ही कुठे खेळणार आहात? तुम्ही कुठल्या कस्टमर्सना प्रोडक्ट्स किंवा तुमचे सर्व्हिसेस विकणार आहेत, कशा प्रकारे विकणार आहेत, त्याचा तुम्ही विचार केला आहे का? तो जर केला असेल तर तुमच्या मनात जिद्द आहे का ती करण्याची? Are you really aspiring to do that?
कारण लोक असतात काही ठिकाणी, लोक करत सुद्धा असतात. कोण कुठे ऑफिस घेतो, कोण नवीन ब्रांच उघडतो, स्वतःच्या हिमतीवर करतात, कारण त्यांच्या मनात ते ऍस्पिरेशन्स आहेत, right? So under this is how the questions that are connected. याच्यातला एकही प्रश्नाचं उत्तर किंवा विचार आपण जर केला नाही तर आपली स्ट्रॅटेजी फसू शकते. म्हणजे तुमच्याकडे खूप चांगले कस्टमर्स आहेत, तुम्ही माहित आहे ठरवलंय की मला एका पर्टिक्युलर टाईपचे कस्टमर्स हवे आहेत, राईट? मी ते ठरवलेलं आहे. पण मग मी ते कस्टमर्स घेऊन ते रिटेन कसे करणार, ते ग्रो कसे करणार, त्यांच्यासोबत व्यवसाय कसे करणार, हा म्हणजे how will you win या प्रश्नाचा विचारच नसेल केला तर मग काय फायदा? किंवा त्यांच्यासाठी केपेबिलिटीज काय लागणार आहेत त्यांचा विचार नसेल केला तर काय फायदा, right? So this is how they are connected. संपवण्या अगोदर again I just take a simple example of Rolls Royce. Rolls रॉयसचा आपण एक्झाम्पल घेऊन विचार करूया. What is Rolls Royce winning aspiration? Luxury premium segment किंवा luxury premium cars, or to be the market leader in the luxury segment or premium high end car segment. Where will you play? त्यांचे विनिंग ॲस्पिरेशन ते आहे, be be the leader in luxury segment, right? Where will you play? Luxury segment, niche. आता how will you win? By ensuring customizing the benefits, selectively picking up the customers जे त्या प्रकारची कार अफोर्ड करू शकतात, मेंटेन करू शकतात आणि रन करू शकतात, right? That is there. How will you win? Technology, customization, personalization. कारण बाकीचे लक्झरी प्लेयर्स पण आहेत, पण त्याच्यासाठी तुम्हाला केपेबिलिटीज काय पाहिजे? तर तुम्ही जो सांगा त्या प्रकारचा कलर, तुम्ही जो सांगा त्या प्रकारची सिस्टीम, तुम्ही जो सांगा त्या प्रकारचे डिझाईन, इंटिरियर्स, अपहोल्स्ट्री सगळं ते तुम्हाला करून देतात. त्याच्यासाठी स्किल टेक्निशियन्स आहेत जे ट्रेंड आहेत. तुम्ही रोल्स रॉयसच्या गाडीला काही करायचं असेल तर दुसरा कुठला व्यक्ती नाही येऊ शकत तिकडे, त्या कंपनीचाच व्यक्ती लागतो, राईट? ते त्यांनी केपेबिलिटीज डेव्हलप केलेल्या आहेत. तुम्ही दुसऱ्या सहजासहजी नाही करू शकत. You need to be trained how to maintain and all that thing that is there. त्यांचे मॅनेजमेंट सिस्टम्स हे सगळं सपोर्ट करतात का? हो, करतात. आपल्याकडे लक्झरी कस्टमर्स कसे येतील किंवा प्रीमियम हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स कसे येणार, त्यांना आपण सर्व्हिस कशी देणार, त्यांना आपण एक पर्सनल टच कसं देणार. रोल्स रॉयस बऱ्याचशा कस्टमर्सना त्यांना त्यांच्या फॅक्टरीमध्ये व्हिजिट करायला घेऊन जातं. आपण आता पाच कोटी भरणार आहेत, त्याच्यामध्ये रोल्स रॉयसला ते फॅक्टरी ट्रिपचा खर्च कदाचित काहीच नसेल किंवा दहा पंधरा कोटी, right? But that adds a touch of personalization. मग ते त्यांचे सिस्टम्स अँड प्रोसेसेस त्यानुसार हे आहेत. They track each and every car and vehicle and maintenance and every other thing. That is how everything is connected. So I think I stop at this तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील किंवा तुम्हाला काही समजलं नसेल or you want to explain or you would like to know more, please feel free to ask. Screen राहू दे का की बंद? मला वाटतं असलं तर बरं पडेल ना प्रश्न विचारायला. येस. सो आपण पाहिलेलं आहे स्ट्रॅटेजी कॅस्केड विषयी, चॉईसेस ऑफ कॅस्केड. तुम्ही हा एपिसोड पाहिला असेल, आवडला असेल तर प्लीज नक्की like, share and subscribe so that it reaches more and more people. Thank you for joining and see you next time. Next time आपण विजन आणि मिशन काय आहे त्याच्याविषयी बोलणार आहोत आणि ते आपल्या बिझनेससाठी will try and I give some exercises or some pointers ज्याच्याकरून तुम्हाला तुमचं विजन आणि मिशन स्टेटमेंट फ्रेम करणं सोपं जाईल. आपण एक दोन कंपन्यांचे एक्झाम्पल्स घेऊन पण डिस्कस करू की त्यांचं विजन आणि त्यांचं मिशन त्यांच्या बिझनेसमध्ये खरोखरच दिसतोय का आणि तसं खरंच असतं का, right? So we'll try and understand that. Thank you.
Thank you.